सांगली छत्रपती शाहू महाराज कॉलनी येथे निशा फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हॅपी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डिंगडॉंग या संघाने प्रथम क्रमांक मिळवला आहे. निशा फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष निलेश साबळे यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये वर्षभर बेघरांना जेवण वाटप, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप तसेच दिवाळीनिमित्त महिलांना साडी वाटप करण्यात येते. त्याचबरोबर महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. यंदाच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य हाफ पिच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक डिंगडॉंग यांनी पटकावला. सूरजमामा पवार आणि राहुल गाडगे यांच्याकडून रोख रक्कम 51,000 आणि चषक. द्वितीय क्रमांक सचिन हनुमंत मद्रासी यांच्याकडून 31,000 रोख रक्कम आणि चषक. तृतीय क्रमांक सुरेश जाधव यांच्याकडून 21,000 रोख रक्कम आणि चषक देण्यात आले. याकरिता सर्जेराव मुलांच्या स्मरणार्थ बेस्ट बॉलरसाठी कूलर शुभम बनसोडे यांच्याकडून, बेस्ट बॅट्समनकडून कूलर अभिजित सिंग राजपूत यांच्याकडून, बेस्ट फिल्डर म्हणून cooler, man of the match final cooler Raju Gaste यांच्याकडून देण्यात आला आहे. याकरिता विनायक हेगडे, राहुल हिरोडगी, राजू कांबळे, नितीन माने, अमित चव्हाण, सुनील कांबळे, मुजफ्फर लगिवले, अविनाश वडर, अतुल साबळे, रोहित कांबळे, अर्जुन सूर्यवंशी, विशाल मद्रासी, किरण गुळवे, श्याम मजले, आकाश मानकर, रवींद्र तंगडी, राहुल तंगडी यांच्यासह निशा फाउंडेशनचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.